नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. एप्रिल दोन हजार सव्वीसमध्ये सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत कामाची बातमी. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद पुणेतर्फे सजग करण्यात आलेले आहे की माहे एप्रिल दोन हजार सव्वीसमध्ये निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना अत्यंत महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. एप्रिल मे दोन हजार पंचवीस या कालावधीत वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड श्रेणी प्रशिक्षण आयोजित केल्या जात आहे. या प्रशिक्षणासाठी सध्या ऑनलाईन नाव नोंदणी प्रक्रिया ही एकवीस एप्रिलपासून सुरू करण्यात आली आहे. राज्यात काही शिक्षक किंवा मुख्याध्यापक हे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते तीस एप्रिल दोन हजार सव्वीस या कालावधीत चोवीस वर्ष सेवा पूर्ण करीत आहेत आणि ते माहे एप्रिल दोन हजार सव्वीस पूर्वी सेवानिवृत्तही होत आहेत. त्यांच्या सेवानिवृत्तीचा कालावधी लक्षात घेतल्यास जे शिक्षक किंवा मुख्याध्यापक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते तीस एप्रिल दोन हजार सव्वीस या कालावधीत निवृत्त होत असल्याने व सेवेची चोवीस वर्ष पूर्ण होत असल्याने अशा शिक्षक आणि मुख्याध्यापक यांना नाव नोंदणी करण्याची सुविधा ही एक मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरापासून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर ही सुविधा सहा मेपर्यंत सायंकाळी सहापर्यंत उपलब्ध राहणार असून ही अंतिम मुदतवाढ आहे असे निर्देश देण्यात आलेले आहे. प्रशिक्षणासाठी नोंदणी करण्याची सूचना चारही गटातील शिक्षक व मुख्याध्यापक संवर्गातील संबंधितांना देण्याचे शिक्षणाधिकाऱ्यांना राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने सूचित केलेले आहे.